परभणी येथील घटनेची आरोपीवर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करा, बाबासाहेब सूर्यवंशी. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या प्रस्तावेने नासुद करणाऱ्या नरधास देशद्रोहीचा गुन्हा दाखल करा, अशी मागणीची निवेदन महाराष्ट्र संघर्ष अभियानचे अध्यक्ष बाबासाहेब सूर्यवंशी यांनी दिले आहे. परभणीच्या घटनेचा निषेध व आरोपीवर कठोर शासन व्हावे यासाठी प्रशासनाने जास्तीत जास्त गुन्हे दाखल करावेत. त्यांच्यावर कृत्यामुळे देशातील कायदा सुव्यवस्था बिघडली आहे, त्यामुळे कठोर शासन होणे गरजेचे आहे, अशी मागणी निवेदनाने करण्यात आली आहे. या निवेदनावर बाबासाहेब सूर्यवंशी, अशोकराव कांबळे, सुधाकर जाधव, शरद तपशाळकर, सुनील पकोडे, धीरज वाघमारे, सतीश पाटील, दगडू शिंदे, मारुती मानकीकर, मल्लिकार्जुन सूर्यवंशी, विश्वनाथ वनकर, नरसिंग कांबळे, गोविंद शिंदे, संग्राम गायकवाड, प्रल्हाद सूर्यवंशी, BR. Shrungare, Somoshi, Ramrao Kamble, DP. Kamble, Pundalik Suryavanshi, Tukaram Kamble, GI. More, NSDH Gunjirge, Dhawale Vitthal Sonkamble, K. Prabhakar Waghmare, Dadarao Kamble, Santosh Gaikwad, Dnyanoba Kokane, Chandrakant Kamble आदी स्वाक्षऱ्या आहेत.